नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपला फंडा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, अन्यथा सबस्क्राईब सुद्धा करू नका. पण मित्रांनो, एकीकडे बघितलं का लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता, आणि आजकाल पत्रकारांचं काय चालू आहे बघितलंच असेल. मित्रांनो, Abhijit bichukle sir यांची 2-4 दिवसापूर्वी hair style प्रचंड म्हणजे प्रचंड धुमाकूळ घालत आहे, व्हायरल होत आहे. ठीक आहे, पत्रकारांनी त्यांना जाऊन विचारायचं तुम्ही ही hair style का केली का नाही केली. मला एक प्रश्न पडला आहे, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे की कुठली hair style करायची कुठली नाही, आपण लुक कसा चेंज करायचा कसा नाही. आता मी समजा कटिंग केली तर पत्रकारांना प्रश्न पडायची गरज नाही. बरं, एवढेच मुद्दे राहिलेले नाहीत ना की कोणी कटिंग करावी कोणी नाही, हे कोणी hair style चेंज करावी का नाही. मला Abhijit bichukle सरांबद्दल काहीच बोलायचं नाही, कारण त्यांची लाईफ आहे ते त्यांच्या पद्धतीने जगताय, माझी लाईफ आहे मी माझ्या पद्धतीने जगतोय. पण एक प्रश्न मला पडतोय की आज Maharashtra तील शेतकरी चिंतेत आहेत की कर्जमाफी होत नाही आहे. हे सरकार म्हटलं होतं आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर कर्जमाफी करू, ते प्रश्न आहे. स्वर्गीय संतोष देशमुख साहेब यांच्या अजून कोण आपण म्हणू शकतो आरोपी, त्यांना अजून जेल झालंय का नाही, गुन्हेगार कसे मोकाट फिरतायत, अनेक अनेक म्हणजे अनेक प्रश्न आहेत. स्त्री भ्रूण हत्येचे प्रश्न आहेत, कायदे सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न उद्भवत आहेत. मग हेच प्रश्न आले का media ला, हेच प्रश्न पडलेत का? मग मला एक media ला प्रश्न विचारायचा आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे फक्त लोकांच्या कटणी, लोकांची लाईफ दाखवणं गरजेचे का? Abhijit bichukle सरांच्याच बाबतीत नाही बोलत मी, तर एखादी हिरोईन जर प्रेग्नेंट असेल तर तिच्याबद्दल सुद्धा बोललं जातं की लवकरच एक अभिनेता तयार होणार. म्हणजे मला सर्वसामान्य जनतेच्या वतीनं सर्व media ला एकच प्रश्न विचारायचा आहे, आपण फक्त ह्याच बातम्या दाखवतो का? आज गारपिटीसारखे पाऊस पडत चाललाय, शेतकरी चिंतेत आहेत, आज अनेक प्रश्न आहेत Maharashtra त, तरुणांचा प्रश्न आहे, रोजगारांचा प्रश्न आहे, रोज शेतकरी तेवढेच आत्महत्या करतायत. तर media ला मला एक दाखवाय सांगायचंय की एकदा शेतकऱ्याच्या बांधावरती या, कॅमेरा दाखवा, शेतकरी जगतोय कसा, शेतकरी मरतोय कसा, शेतकऱ्यांच्या पोरांची अवस्था काय आहे. हा तरुणांच्या एखाद्या MIDCत जा, तिथं पहा 18-18 तास काम करताय तरुण पोरं, पगारांची पंचायत आहे, घरी पगार भागवताय, कसं देताय काय देताय, म्हणजे पोरांच्या वरती जबाबदारी आहे. काही टुकार पोरं चौकात बसलेत का? ते टुकार नाहीत, त्यांना समाज व्यवस्थेने टुकार व्हायला भाग पाडले. कारण जर शिकून डिग्र्या घेऊन जर त्यांना नोकरी लागत नसेल तर मग ते असे चार चौकात बसणारच ना. मग मला सांगा, या टुकार पोरांच्या बाईट घ्या, यांच्याकडे घ्या. आम्ही कटणी केल्या, काही झाले, ज्याची त्याची लाईफ आहे, त्याला ज्याला जगू द्या. मला एक सांगायचं आहे, आज त्या वाघ्यासारखा प्रश्न असेल तो गंभीर आहे, इकडं कोल्हापूरसारखे प्रश्न असतील, पावसाळ्याचे प्रश्न गंभीर आहेत, आज शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, अनेक प्रश्न आहेत समाजात, अनेक प्रश्न आहेत. हेच प्रश्न राहिले का? मग माझं media ला फक्त एकच आव्हान आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण कुठे चाललोय कुठे नाही याचं फक्त आपण बारकाईने निरीक्षण करावं आणि त्यानुसार अभ्यास करावा. मित्रांनो, जर व्हिडिओत काही चुकला मापला असेल तर माफ करा, पण एक सर्वसामान्यांचा माणूस म्हणून मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, कारण हे बोलणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आज कोण प्रेग्नेंट राहतंय, उद्या कुणाचं तरी लवशिप जुळतंय, कोणतरी प्रेमात पडतंय, हे नाही media करत, हे नाही केलं पाहिजे media ने. media ने लोकांचा आवाज दाखवला पाहिजे, जिथं आवाज दबला जातोय तिथला आवाज उचलला पाहिजे. आज रोज डे, आज प्रॉमिस डे, हे डे रोज येत जाणार आहेत, पण आज रोज शेतकरी मरतोय, रोज मरतोय, रोज एक तरुण मरतोय, रोज एक बलात्कार होतोय, हे कोण दाखवणार आहे? रोज गुन्हेगार तयार निर्माण होत आहेत, ह्याच्यावर कोण बोलतंय का नाही? संतोष देशमुख सारख्या सरांसारख्या निष्पाप लोकांचा रोज जीव चाललाय, हे दाखवा. media ला विनंती आहे, जरा शेतकऱ्याच्या बांधावर या, बघा जनतेची अवस्था पहा. लाडकी बहीण योजना, अजून लाडकी बहीण योजना बंद झाली, कर्ज आहे, अवकाळी पाऊस येतोय, कांद्याचे भाव दाखवा. आज शेतकऱ्याच्या पदरात निराशा पडते, ह्याचा जरा विचार करा.